श्री स्वामी समर्थ. एकदा दोन तरुण स्वामी विवेकानंदाकडे गेले. त्यांना स्वामीजींचे शिष्य व्हायचं होतं. तसेच त्यांनी स्वामीजींना सांगितले. तरीही स्वामीजींनी डोळे मिटून स्वस्थ बसले होते. दुसऱ्या दिवशी तोच प्रकार घडला. कंटाळले होते. पण एकजण स्वामीजींची रोज पूजा करत असे तर दुसरा त्यांना दोष देई, तुमच्यात माणुसकी नाही, तुम्ही कठोर आहात वगैरे. पण दोघेही रोज येण्याचे राहत नव्हते. दोघेही रोज येत होते. दोघांनाही वाटे आपणच त्यांचे शिष्य होण्यास योग्य आहोत. एक जण रोज पूजा करी तर दुसरा दोष देई. एक दिवस नदीला पूर आला. पहिल्या व्यक्तीने नाईलाजाने काठावरच पूजा केली, स्तोत्र वगैरे कार्यक्रम केला. दोष देणारा मात्र पुरातून जाऊन स्वामीजींची निंदा करून आला. असे 3 दिवस चालले. चौथ्या दिवशी पूर ओसरला. दोघेही गेले. स्वामीजींनी डोळे उघडले व शिव्या देणाऱ्या शिष्य म्हणून स्वीकारले. ते म्हणाले, शिव्या देण्यासाठी का होईना तो संकटावर मात करून येतो. निष्ठा हवी, तामसी वृत्ती बदलता येईल. स्वामीजी म्हणतात, कोणतेही काम पूर्ण निष्ठेने आणि योगदानाने करावे, त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.